इचलकरंजी येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखाना भाडे तत्वचा करार संपताच सभासदांच्या मालकीचा होणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन श्री पी एम तथा पिरगोंडा म्हादगोंडा पाटील यांनी दिली.
पंधरा सप्टेंबर रोजी पार पडलेल्या कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभा प्रसंगी बोलताना पंचगंगा साखर कारखाना सभासद रयतांच्या हिताच्या दृष्टिकोनातून कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच कारखान्याच्या विकासाच्या वाटचालीमध्ये कारखान्याचे मार्गदर्शक, संचालक मंडळ, पदाधिकारी तसेच सभासद रयतांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे सांगून यापुढेही सर्वांच्या सहकार्याची गरज असल्याचे मत व्यक्त करीत श्री पी एम पाटील यांनी सर्वांचे आभार मानले.
सभेच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या प्रतिमेचे पूजन करून चालना देण्यात आलेल्या कारखान्याच्या वार्षिक सभेमध्ये सविस्तर अहवालाचे वाचन करण्यात आले. तसेच विरोधक आणि सभासद रयतांकडून विचारण्यात आलेल्या अनेक प्रश्नाचे समाधान करण्यात आले. एकंदरीत कारखाना आणि सभासद रयतांच्या हित चर्चेमध्ये खेळीमेळीत पार पडलेल्या पंचगंगा साखर कारखान्याच्या सभेच्या अध्यक्षस्थानी chairman Shri P M Patil, vice chairman Shri Jaipal Kumbhoje, प्रभारी कार्यकारी संचालक Shri N Y Bhore, C A Shri A A Jagoje, account अधिकारी पी पी पाटील, संचालक कुमार खुळ, प्रताप नाईक, प्रमोद पाटील, प्रकाश खोबरे, धनगोंदा पाटील, सुनील तोरगल, रावसाहेब भगाटे, संतोष महाजन, सौ रंजना निंबाळकर, महादेव पाटील, प्रताप पाटील, भूपाल मिसळ, सौ शोभा पाटील तसेच कारखान्याचे पदाधिकारी, कर्मचारी आणि सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी कदम.